नमस्कार, Lata's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट बनणारी मिठाई कोकोनट पेढा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक cup desiccated coconut, one fourth cup milk powder, अर्धा कप साखर, एक कप दूध, एक चमचा तूप, एक छोटा चमचा वेलची पावडर. येथे मी एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये एक कप दूध घ्यायचं आहे. दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे. दुधाला अशा प्रकारे उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये साखर घालणार आहोत. साखर घालून दूध चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दूध अर्ध होईपर्यंत दूध आटवून घ्यायचं आहे. सतत मिक्स करत दूध आटवून घ्यायचं आहे. आपण एक कप दूध घेतलं होतं, आता आपलं दूध अर्धा कप एवढं राहिलं आहे. अशा प्रकारे दूध आपलं निम्मं राहिल्यानंतर आपण त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घालणार आहोत. डेसिकेटेड कोकोनटमधून दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट बाजूला काढून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये मिल्क पावडर घालणार आहोत. हे दोन्ही जिन्नस दुधामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत, अगदी एकजीव करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मिश्रण पॅन सोडायला लागल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा तूप आणि वेलची पावडर घालणार आहोत आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. साधारण चार ते पाच मिनिटानंतर आपल्या मिश्रणाचा अशा प्रकारे गोळा तयार होतो आणि एकदम पॅन सोडायला लागतो. आता आपले मिश्रण तयार झाले आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याला थंड करून घेणार आहोत. मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाही, थोडंसं गरम असतानाच ते अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे मळून एक गोळाप्रमाणे तयार करून घ्यायचा आहे. आता आपले मिश्रण एकदम तयार झाले आहे. आपण त्याला व्यवस्थित मळून घेतले आहे. आता आपण पेढे बनवायला घेऊ. अशा प्रकारे मी एक चमचा घेतला आहे. अशा प्रकारे एखाद्या चमच्याने माप घेऊन पेढा तयार केल्याने सर्व पेढे आपले एकसारखे बनतात. आता आपण हा गोळा हातावरती घेऊन व्यवस्थित मळून घेणार आहोत आणि गोल करून त्याच्यामध्ये थोडासा प्रेस करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण गोळ्याला पेढ्याचा आकार दिला आहे. त्यानंतर तो पेढा आपण डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळवून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपण सर्व पेढे बनवून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवा तसा लहान मोठा पेढा तयार करू शकता. इथे मी सर्व पेढे तयार करून घेतले आहेत. अगदी कमी वेळात अतिशय सुंदर आणि टेस्टी असे पेढे तयार झाले आहेत. आता आपण त्यावरती पिस्ता आणि बदामाचे काप लावून पेढे डेकोरेट करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले पेढे अतिशय सुंदर, सॉफ्ट आणि टेस्टी असे बनले आहेत. तेव्हा या रक्षाबंधनसाठी तुम्ही जरूर बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.